दारूच्या नशेत तिहेरी हत्या, चिखली हादरली. मुलाचा हैवानपणा, आईवडिलांचा खून करून स्वतःच घेतला गळफास. बातमी बीड जिल्ह्यातून. चिखली तालुक्यातील सावरगाव डुकरे या शांत गावात रक्तरंजित तिहेरी हत्येची घटना उघडकीस आली आहे. दारूच्या नशेत व्यसनाधीन विशाल सुभाष डुकरे, वय 32 वर्ष, या मुलाने आपल्या आईवडिलांची कुऱ्हाडीने हत्या करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. या भीषण घटनेने संपूर्ण चिखली तालुका हादरला आहे. मृतांमध्ये सुभाष दिगंबर डुकरे, वय 67 वर्ष, वडील; लता सुभाष डुकरे, वय 55 वर्ष, आई; विशाल सुभाष डुकरे, वय 32 वर्ष, मुलगा याने आत्महत्या. ही घटना 5 नोव्हेंबरच्या मध्यरात्री घडली असल्याचे सांगितले जाते. दारूच्या नशेत आईवडिलांशी झालेल्या वादातून विशालने प्रथम दोघांवर कुऱ्हाडीने हल्ला चढवला. क्षणभरात घर रक्ताने माखले आणि हत्याकांडानंतर त्याने स्वतःला गळफास लावून जीवन संपवले. घटनेची माहिती मिळताच चिखली पोलीस ठाण्याचे ठाणेदार भूषण गावंडे, त्यांची टीम तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे आणि वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तिन्ही मृतदेह चिखली रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. सावरगाव डुकरे येथे या घटनेने एकच खळबळ उडाली असून ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. पोलिसांनी घटनास्थळ सील करून सखोल तपास सुरू केला आहे. प्राथमिक तपासात असे समोर आले आहे की विशाल डुकरे याला दारूचे व्यसन होते आणि सतत घरगुती वाद सुरू होते. त्याची पत्नी देखील त्याला सोडून गेली होती. व्यसन आणि वैफल्य याचाच हा भीषण परिणाम असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. पोलीस तपास सुरू. हत्येचे नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू. गावात शोककळा, ग्रामस्थांच्या डोळ्यात अश्रू व भीतीचे सावट. चिखली तालुक्यातील हे हत्याकांड जिल्ह्याला हादरवणारे ठरले आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.